सलोना येथे रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा आमदार केवलाराम काळे यांच्या हस्ते संपन्न. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, चिखलदरा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना येथे दिनांक 30 डिसेंबरला मेळघाट क्षेत्राचे आमदार केवलराम काळे यांच्या हस्ते पाच रुग्णवाहिकांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला असून या पाच रुग्णवाहिका चिखलदरा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना, सोमाडोह, टेंभुसोंडा, काटकुंभ आणि हत्रू येथे देण्यात आला. रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळ्यात प्रमुख उपस्थिती म्हणून आरती बेलसरे, सरपंच, ग्रामपंचायत सलोना, प्रमुख अतिथी शिवशंकर भारसाकडे, गट विकास अधिकारी चिखलदरा होते. कार्यक्रम आयोजक म्हणून डॉक्टर आदित्य पाटील, तालुका आरोग्य अधिकारी चिखलदरा हे होते. स्वागत उत्सुक म्हणून डॉक्टर केशव कंकाळ, वैद्यकीय अधिकारी सलोना, डॉक्टर गणेश पाटील, वैद्यकीय अधिकारी सेमाडोह, डॉक्टर राकेश अलोकार, वैद्यकीय अधिकारी काटकुंभ, डॉक्टर मानसी तुमरे, मेडिकल युनिट, रंगलाल भिलावेकर, आरोग्य विस्तार अधिकारी या सर्वांच्या उपस्थित आज प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना येथे संपूर्ण तालुक्यात उपलब्ध झालेल्या पाच रुग्णवाहिकेंचा आमदार केवलरामजी काळे, मेळघाट विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा, प्रतिमेचं पूजन तसेच दीप प्रज्वलन करून आणि रिबीन कापून सर्व वाहनांना हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण रमेश पंत निंभोरकर, आरोग्य सेवक यांच्याकडून करण्यात आलं.